मला अतिशय आनंद आहे कारण अडवाणीजी हे खऱ्या अर्थानं या देशाचे लोहपुरुष राहिलेले आहेत ज्या प्रकारे अडवाणीजींनी देशाची सेवा केली कडकर गृहमंत्री म्हणून आणि विशेषतः राम जन्मभूमीच्या आंदोलनामध्ये अडवाणीजींची जी भूमिका होती ती अत्यंत महत्त्वाची भूमिका होती सातत्याने देशाचा विचार मनात असलेली आणि आपल्या संपूर्ण जीवनामध्ये साठ सत्तर वर्ष जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला पण निष्कलंक कुठलाही आरोप त्यांच्यावर नाही अशा प्रकारचं चारित्र्य घेऊन जो व्यक्ती राजकारणामध्ये राहिला आणि त्यांचा प्रचंड व्यासंग राहिलेला आहे आपण जर त्यांचे विचार ऐकले त्यांचा संघर्ष पाहिला तर मला असं वाटतं की लालकृष्ण अडवाणीजी हे एक अतिशय ज्याला लिव्हिंग लेजंड म्हणतात अशा प्रकारचं व्यक्तिमत्व आहे प्रकार त्यामुळे भारतरत्न जर त्यांना आता मिळालेलं आहे तर ते खरोखरच मला अतिशय आनंद आहे वैयक्तिकदृष्ट्या अतिशय समाधानाची आणि आनंदाची गोष्ट